कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जर जास्त रिटर्न हवा असेल ना, तर एकदम सिम्पल एक फॉर्म्युला आहे. मार्केट वर जाऊ दे, मार्केट खाली जाऊ दे, तुमच्या इन्व्हेस्टमेंट जे आहेत त्या कंटिन्यू राहायला पाहिजे. बरेच लोक SIP बंद करतात मार्केट पडल्यानंतर आणि मी उलट वाट पाहत असतो की इन्व्हेस्टमेंट चालू केल्यानंतर मार्केट कधी पडतंय किंवा पुढच्या 5 वर्षांपर्यंत जोपर्यंत माझी SIP चालू आहे, 5 वर्ष 10 वर्ष, तेवढा सगळ्या वेळापर्यंत मार्केट खालीच राहावं किंवा पडत राहावं. याचं कारण काय? याचं कारण असं आहे की दर महिन्याला ज्या ज्या वेळेस मी गुंतवणूक करत असतो, मार्केट जर पडत राहिलं तर त्यावेळेस माझी जी युनिट व्हॅल्यू आहे ही मला कमी किमतीमध्ये सेल लागल्यासारखे मला डिस्काउंटवरती मिळत राहते. आणि ज्या वेळेस मी मॅच्युरिटी घेईन किंवा ज्या वेळेस मला पैसे विड्रॉ करायचे असतील तर काही काळानंतर ऑटोमॅटिकली त्याचा Average out होऊन मला पर्चेसिंग प्राइस पेक्षा जास्तच पैसे मला मिळतात. म्हणून नेहमी गुंतवणूक करताना सगळ्यात महत्वाचं हे बघितलं पाहिजे, मार्केट पडत असू दे, मार्केट वर जाऊ दे किंवा मार्केट आहे तिथे स्थिर राहू दे, तुमच्या गुंतवणुकीला सातत्य द्या, त्याला कंटिन्युटी ठेवा आणि जेणेकरून मार्केट पडत असेल तरी तुम्हाला युनिट चांगले मिळतील, मार्केट वरती गेलं तरी तुमचे पैसे अप्रिशिएट होतील. तुम्हाला सुद्धा आतापर्यंत गुंतवणूक चालू केली नसेल आणि चालू करायची असेल तर तुम्ही स्टार्ट इन्व्हेस्टिंग म्हणून या व्हिडिओला कमेंट करू शकता. तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवर सुद्धा संपर्क साधू शकता.